नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी चवळी घेतलेली आहे आणि ती रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण कुकर घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये भिजत ठेवलेली चवळी टाकून घेणार आहोत आणि पाणी टाकून आपल्याला ती चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. इथे मी चार शिट्ट्या घेऊन चवळी शिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ग्रेव्हीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बटाटा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. चला तर मग आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एक मी कढई घेतलेली आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल पण चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण राई टाकून घेणार आहोत. राई चांगली तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं पण चांगलं तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपला लवकर शिजण्यासाठी आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वालांच्या भाजीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आता कांदा आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ज्या लोकांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच जाऊन सबस्क्राईब करा. आणि आपण झाकण देऊन सर्व शिजवून घेणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. दोन मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत सर्व शिजलेलं आहे की नाही. आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. काश्मीरी पावडर, घरगुती आगरी कोळी मसाला, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, गरम मसाला टाकून घेतलेले आहेत आणि सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे थोड्या पाण्याचा वापर करणार आहोत आणि ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण उकडलेली चवळी आणि बटाटा टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक कट केलेला वांगंसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा भाजीला चांगली चव येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पंधरा मिनटं असंच शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तुम्ही इथे बघू शकता मी कोणत्याही प्रकारच्या वाटणाचा वापर केलेला नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वाटणसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला हे चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. चवळीची भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. Bye bye.